उमरखेड शहरातील भगतसिंग वार्ड येथे एका पंचवीस वर्षीय युवकाचा मृतदेह त्याच्या राहत्या घरी आढळल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. सदर युवकाचा मृत्यू कशाने झाला हा संशयास्पद असून अद्यापही मृत्यूचे कारण कळाले नाही. दिलीप उर्फ दत्ता केशव चिंचलवाड, वय वर्ष पंचवीस, राहणार भगतसिंग वार्ड असे मृतकाचे नाव असून आपल्या राहत्या घरी मृत अवस्थेत पडलेला असल्याचा परिसरातील शेजाऱ्यांकडून पोलिसांना कळविण्यात आले व त्या क्षणी पोलिसांचा ताफा भगतसिंग वार्ड येथे घटनास्थळी हजर होऊन पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी येथील शासकीय उत्तरवार रुग्णालय येथे पाठवण्यात आले आहे. मृत व्यक्ती यास आई वडील नसून तो नांदेड येथे त्याच्या आत्याकडे राहत होता. तो मित्राच्या लग्नासाठी उमरखेड येथे दोन दिवसांपूर्वी आला होता. त्यातच ही घटना घडल्यामुळे नातेवाईकांनी उमरखेड पोलीस स्टेशनला तक्रार दिली असून माझ्या दत्ताचा खून करून मारून टाकले असा आरोप करत आहे. पुढील तपास उमरखेड ठाणेदार करत आहे. maharashtra T V twenty four करिता अक्रम दिवान यांची रिपोर्ट, Yavatamal.